नमस्कार, Garudzep News तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. प्रसिद्ध अभिनेते योगेश महाजन यांचे निधन. मराठी चित्रपटांसोबत हिंदी पौराणिक मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे मराठमोळे अभिनेते योगेश महाजन वय वर्षे पन्नास यांचे रविवारी गुजरातमधील उमरगाव येथे निधन झाले. shivshkti तप त्याग तांडव या हिंदी मालिकेच्या शूटिंगसाठी योगेश उमरगावमध्ये होते. या मालिकेत ते शुक्राचार्यांची भूमिका साकारत होते. तिथेच हृदयविकाराचा अतितीव्र झटका आल्याने त्यांची प्राणज्योत मावळली. मूळच्या जळगाव जिल्ह्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील योगेशचा जन्म सप्टेंबर एकोणीसशे शहात्तरमध्ये शेतकरी कुटुंबात झाला होता. अभिनयात कोणताही गॉडफादर नसताना त्यांनी स्वबळावर मराठी, हिंदी आणि भोजपुरी मनोरंजन विश्वात आपले नाव कमावले आहे. मनोरंजन विश्वाकडे वळण्यापूर्वी ते भारतीय सैन्यात होते. सिंदूर बडा अनमोल रतनवा या भोजपुरी सिनेमामधून त्यांची अभिनयात एंट्री झाली. अदालत, मुंबईचे शहाणे, संसाराची माया, भाऊ माझा पाठीराखा, माय माझी माऊली मनुदेवी, आम्ही चमकते तारे, कानबाई माझी नवसाची, हिरवं कुंकू, shivshkti तप त्याग तांडव, देवो के देव महादेव, संकटमोचन महाबली हनुमान, सावधान इंडिया अशा भोजपुरी, हिंदी, मराठी विविध भाषिक चित्रपट आणि मालिकांमध्ये त्यांनी काम केले आहे. शिवाय पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामदैवत समर्थ गोविंद महाराज यांच्यावर देखील आपण भविष्यात चित्रपट काढू अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. योगेश यांची मागील तीन चार वर्षापासून शेतात विशेष रुची वाढली होती. परिसरात ते एवढ्या मोठ्या प्रमाणात चंदन लागवड करणारे पहिले शेतकरी होते. त्यांनी नवनवीन प्रयोग करून शेती करावयास सुरुवात केली होती. त्यांची साईबाबांवर नितांत श्रद्धा असल्याने त्यांनी शेतात साई मंदिर देखील उभारले होते. अत्यंत व्यस्त दिनचर्यातून ते शेतात देखील रमायचे. शेतात कॅमेरे, ठिबक, सोलर इत्यादी सुविधांसह आंबा, सीताफळ, चंदन, मोसंबी असे विविध प्रयोग त्यांनी सुरू केले होते. भविष्यात नि शेती निगडीत मोठा प्रोजेक्ट आपण आणणार आहोत असे त्यांनी पत्रकार मित्रांकडे बोलून दाखवले होते. त्यांचे नेचर अत्यंत हेल्पफुल होते. त्यांचा स्वभाव अत्यंत विनोदी व मनमिळाऊ असल्याने त्यांची ग्रामीण भागात विशेष नाळ जुळलेली असल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी आणि सहा वर्षांचा मुलगा आहे. कैलासवासी योगेश यांना पिंपळगाव हरेश्वर या मूळगावी मित्रपरिवार आणि ग्रामस्थ यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत शोकाकुल वातावरणात त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.
त्यांना श्रद्धांजली.
त्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आणून दाखवलं, असे आपले सगळ्यांच्या आदराच्या ठिकाणी असलेले योगेश भाऊ महाजन, की ज्यांनी अनेक संकट जीवनात आपले पेलले. एक सैनिक म्हणून सुद्धा उत्तम प्रकारची त्यांनी नोकरी करून देशाची सुद्धा सेवा केली. तशीच या आपल्या कलेच्या माध्यमातून शुक्राचार्यासारखं अभिनय काम विविध हिंदी चित्रपटामध्ये अनेक त्यांच्या ज्या नाटिका पाहिल्या तुम्ही आपण चित्रपटामध्ये कुंकू या अभिनयामध्ये त्यांनी जो आपण स्वतःला एकरूप कसा असतो, देशाची सेवा करत असताना, समाज प्रबोधन करत असताना आपल्या विविध कलागुणांमधून आपल्या पिंपळगावचं नव्हे पंचक्रोशीतील नाव लौकिकास पात्र ठरणारे, ज्यांची अपेक्षा होती की समर्थ गोविंद महाराजांच्या जीवनावर सुद्धा चित्रपट काढू प्रकाश भाऊ, पण आज ते आपल्यातून निघून गेलेले आहे. अशा अल्प जीवनामधून एक त्यांना निरागस बारा वर्षाचा बालक, नको तो प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये त्या परिवारावर घडला आणि या बाहे परिवारावर जे दुःख पेलण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो. या ठिकाणी मी आपल्या मंडळाच्या वतीनं सुद्धा मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. मराठा समाजामार्फत सुद्धा मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. आता या ठिकाणी आपले पी एस पाटील सर हे सुद्धा आदरांजली व्यक्त करणार आहेत.
गावाचं नाव उज्ज्वल केलेले, असंख्य मित्र परिवारामध्ये सतत वावरणारे कैलासवासी योगेश महाजन यांचं हिरवं कुंकू हा चित्रपट मी टी व्हीवर पाहिला. त्यानंतर महाबली हनुमान आणि इतरही बऱ्याचशा पौराणिक मालिका आहेत, त्यात त्यांनी काम केलं आहे. आपल्या गावातून विविध क्षेत्रात अनेक लोकांनी नाव कमवलं, साहित्याच्या क्षेत्रात सुद्धा नाव कमवलं. आज आपल्याला स्वर्गीय भगवान सिंग देशमुख यांची नक्कीच आठवण होते. त्यांनी आपलं नाव महाराष्ट्रभर उज्ज्वल केलं. क्रीडा क्षेत्रात नाव उज्ज्वल झालेलं आहे, तसं अभिनयाच्या क्षेत्रात नाव उज्ज्वल करणारे एक दोनच कलावंत आपल्या गावात. मी आणखीन एका कलावंताची आठवण करून देतो, मदणे बाळूमामा या सिरियलमध्ये त्यांची भूमिका होती. आणि आता सध्या गाथा नवनाथाची काही लोक पाहत असतील कदाचित, हा त्यात कानिफनाथची भूमिका ते करतात. असे कलावंत आपल्या बिलकुल ग्रामीण भागातून इतक्या पुढे जावे एवढ्या याच्यासारखं कौतुक कोणतं नाही. पण अतिशय कमी कालावधीमध्ये सर्वांना हवाहवासा वाटणारा मित्रप्रेमाचा गोतावळा तयार केलेला योगेश महाजन खरोखरच आपला विश्वास बसणार नाही आपल्यातून निघून गेले. ते आजारी नव्हते, काही नव्हतं, झोपेतच त्यांचा मृत्यू झाला हृदयविकाराने. आणि अचानक गावात बातमी येऊन थडकली. सर्वांना नक्कीच धक्का बसला, आश्चर्य वाटलं, दुःख झालं. महाजन कुटुंबीय यांना त्यांच्या दुःखामध्ये सहन करण्याची शक्ती परमेश्वर देवो ही प्र प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
त्यावेळेला खरोखरच मन सुन्न झालं. आपल्या आमचा गाव आमचा वारसा मला हरकत नाही. आपल्या गावाचे जे वारस आहे, अनेक क्षेत्रामध्ये वारस आहे, साहित्यामध्ये आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये आहे, आर्मीमध्ये आहे, नाट्यसृष्टीमध्ये आहे, नाटकामध्ये आहे. आणि या वारसामुळेच आपलं गाव एक वेगळ्या अर्थानं लक्षित आहे. वास्तविकता योगेश महाजन यांचं वय नव्हतं तितकं, झालं इतकं वयच नव्हतं. आणि विशेष जसा योद्धा रणभूमीवर त्याला वीर म्हणून येतं, तसं योगेश महाजन हे त्यांच्या नाट्यसृष्टीच्या किंवा त्यांच्या सिनेमासृष्टीच्या कार्यामध्ये काम करताना केल्यानंतर त्यांना मरण येणं म्हणजे एक त्यांच्या दृष्टीनं, आपल्या दृष्टीनं वाईट आहे, पण कलेच्या दृष्टीनं कला भूमीवर त्यांचं मरण होणं हे त्यांच्या दृष्टीनं योग्य. जसं योद्ध्याचं मरण रणभूमीवर व्हावं तसं त्यांचं झालं. तर योगेश महाजनचे वडील विठ्ठलराव महाजन यांचं शेत डुब्याकडे होतं आणि त्यावेळेला मी एक शेत केलं होतं. आणि योगायोगाने दत्तूबागच्या शेतापासून आणि ते आम्ही दोघं अगदी पायी पायी गावापर्यंत आलो, बोलत बोलत आलो होतो. तो जुना काळ. पण त्याही काळामध्ये ते मुलाबद्दल, भावाबद्दल, नात्याबद्दल बोलत राहायचे. काही दिवसापूर्वी योगेश महाजन गावाकडे आले होते, त्यांनी काहीतरी एक चांगला कार्यक्रमही केला होता त्या देवीचा वगैरे. तर अशी ही जी माणसं आहे, ही आपल्या गावाची माणसं आहे. या माणसांचा आपण काहीतरी इतिहास जोपासला पाहिजे, सांभाळला पाहिजे. त्यांच्या कर्तव्याचा काहीतरी आपण त्या अनुषंगाने आपण काहीतरी स्वीकार केला पाहिजे. आणि त्यांनी जो वारसा त्या क्षेत्रात चालवलेला आहे तो पुढे नेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
तरच खऱ्या अर्थानं या साहित्यिक असो, कलावंत असो, राजकारणी, समाजकारणी, शिक्षण क्षेत्रातील कोणतीही व्यक्ती असो, त्यांना खऱ्या अर्थानं तेव्हाच श्रद्धांजली आपण करूया आपण की त्यांचं वाचनानं कलासृष्टी आणि आपल्या विशेषतः आपलं गाव, हा गाव खरोखरच दुःखामध्ये सहभागी आहे. परमेश्वर त्यांच्या मृत आत्म्याला चिरशांती देव अशी मी माझ्या अध्यक्ष ग्रामविकास मंडळाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं श्रद्धांजली करतो.
आज आपण योगेश महाजन यांच्या शोकसभेसाठी इथे आलेलो आहोत. योगेश महाजन म्हणजे एक आपल्या गावचा उगवता तारा होता आणि तो अचानक निखळला. त्यांच्या जाण्याने सर्वांनाच म्हणजे कुटुंबियांना तर आलाच, पण गावातील ज्यांना ज्यांना ती बातमी जेव्हा कळाली तेव्हा सर्वांनाच एक आघात झाला की हे होणं शक्यच नाही. पटत नव्हतं जेव्हा सुरुवातीला ती बातमी आली तेव्हा की योगेश महाजन गेलेत आपल्यामधून, हे पटत नव्हतं, इतकी ती शॉक देणारी बातमी होती. योगेश महाजन यांचा विचार केला तर विद्यार्थी माझा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहावीच्या बॅचचा तो विद्यार्थी, विठ्ठल भाऊंचा विकास, माझी मुलगी शीतल, उमर आहे मला वाटतं इथे आहे ना, हा, अशा अनेक माई ह्या हे त्यांच्या बॅचचे विद्यार्थी. शाळेमध्ये शिकत असताना अतिशय सालस स्वभाव, गोंडस गोंडस असं त्याचं रूप होतं आणि मितभाषी. असं वाटणार नाही की त्या काळामध्ये की हा विद्यार्थी पुढे जाऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये पिंपळगावचं नाव कलावंत म्हणून प्रसिद्ध करेल असं तेव्हा वाटत नव्हतं. पण तो स्वभाव चा एकदम विशिष्ट प्रकारचा होता आणि प्रदीर्घ वाचन होतं. चांदोबा हे त्याचं पुस्तक वाचनाचं आवडतं पुस्तक. लायब्ररीमधून चांदो चांदोबा पुस्तक यायचं पूर्वी आणि तो चांदोबा वाचायचा. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असायच्या, काही चुटके असायचे आणि त्याचं वाचन फार दांडगं होतं. आणि अशा स्थितीमध्ये फार हुशार होता असं मी म्हणत नाही, परंतु जिद्द, चिकाटी आणि परिश्रम करण्याची तयारी या तीन तत्वांच्या तो जोरावरती तो पुढे गेला. अगदी राष्ट्राची सेवा त्याने काही दिवस आपल्या सैन्यामध्ये भरती होऊन देखील केली. कोणत्याही प्रकारचा गॉडफादर किंवा काही पाठबळ नसताना सिनेसृष्टीत जाणं इतकी साधी गोष्ट नाही, इतकी साधी गोष्ट नाही. आता बघा, आपण सर्वजण जाणकार आहोत, टीव्ही पाहणारे आहोत, सिरियल पाहतो, त्यांच्यामध्ये येणारे हिरो हिरोईन जर असतील तर ते वंश परंपरेने. कपूर घराणं म्हटलं तर सगळं कपूर घराणं तर लहान बालापर्यंत त्यांचेच असतील, सर्व हिरोंचे मुलं असतील. परंतु असा आका अकस्मात कोणाचाही पाठबळ नसताना, कोणता घराण्याचं काही हे नसताना त्या क्षेत्रात पदार्पण करणं ही मोठी जिद्दीची बाब होती. आणि तो त्यासाठी बॉम्बेला गेला आणि त्या ठिकाणी त्याने राहून काय परिश्रम केले वास्तविक आपल्याला त्याची काही जाणीव नाही. त्याला कष्ट खूप पडले असतील. आता आपण अमिताभ बच्चनचा आपण ऐकतो की जेव्हा तो फिल्मसृष्टीमध्ये आला, प्रवेश करायचा त्याने विचार केला, त्याला फार वास्तविक त्यांना फार पाठबळ होतं. हरिवंशराय बच्चन हे मोठे कवी होते भारतातले आणि इंदिरा गांधींशी त्यांचा फार घनिष्ठ संबंध होता, तेजा बच्चन यांचा आणि त्यांच्या आईचा. पण तरी देखील त्यांना रिजेक्ट केलं होतं, हकलून दिलं होतं शूट शूटिंगच्या इथून. परंतु नंतर ते इतके मोठे हिरो झाले. पण अशी स्थिती नसताना देखील अति म्हणजे त्यांना किती परिश्रम तिथे करावे लागले असतील, किती किंवा झगडावं लागलं असेल जीवनाशी, हे आपल्या लक्षात येतं. आणि अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचं ठसा उमटवण्याचं काम केलं, त्यात पदार्पण केलं आणि पाय रोवला. तीन पिक्चर्स त्यांचे निघालेत आणि अनेक सिरियल चालू होते. आता सध्या ते shivshkti या सिरियलमध्ये काम करत होते, हिंदी सिरियलमध्ये, म्हणजे ती भारतभर चालणारी सिरियल होती, महाराष्ट्रापुरती नाही. आणि भीष्माचार्याची मला वाटतं भूमिका ते साकारत होते, द्रोणाचार्याची,
शुक्राचार्य.
शुक्राचार्यांची भूमिका, हा शुक्राचार्यांची भूमिका ते साकारत होते. आणि ही पहिल्या दिवसाचं शूटिंग झाल्यानंतर ते हॉटेलमध्ये गेले मुक्कामाला सगळेच कलाकार, आणि दुसऱ्या दिवसाच्या शूटिंगच्या दिवशी सगळे सेटवर गेले. असं वाटलं सर्वांना सहकाऱ्यांना की हे पण आमच्या त्यांच्या रूममध्ये तयार होऊन येत असतील, पण आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजायला आले, पण आपला कलाकार अजून येत नाही अशी शंका भावली. अनेक फोन केले पण तो फोन उचलला जात नव्हता, कारण ते नव्हतेच, त्याच्यामुळे त्यांना ते फोनला रिप्लाय करू शकले नाही. शेवटी तिथे गेल्यानंतर दरवाजा तोडावा लागला आणि अकस्मात ही घटना समोर आली. आणि अशी स्थिती म्हणजे आपण म्हणतो ऑन ड्युटी मरण, सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे ऑन ड्युटी मृत्यू होणं हे भाग्याचं लक्षण आहे. त्यांच्या आपल्या दृष्टीने अतिशय वाईट आहे. मृत्यू तर अटळ आहे, जे एकमेव सत्य युनिव्हर्सल ट्रूथ जे आहे ते मृत्यू. मृत्यू हा प्रत्येक जन्माला येणाऱ्या सजीवाचा होणार म्हणजे होणार, परंतु तो केव्हा येणार हे आपल्याला सांगून येत नाही. त्यांचा मृत्यू हा आपल्या दृष्टीने अतिशय वाईट घटना आहे. अठ्ठेचाळीस वर्षाचं वय आहे, एकोणीसशे शहात्तरचा त्यांचा जन्म आहे आणि आज एकोणीसशे पंचवीस मध्ये दोन हजार पंचवीस मध्ये ते जातात, म्हणजे अठ्ठेचाळीस वर्ष क्रॉस करून ते फक्त एकोणपन्नासाव्या म्हणजे पन्नास ऐन उमेदीच्या काळामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांचा मुलगा लहान आहे, पण मी असं ऐकलं की तो इतका, मला मी भेटलोय त्याला तीन तीन चार वर्षाचा होता तो तेव्हा, अगदी चुणचुणीत बोलायला, माझ्याशी चांगलं संभाषण केलं त्याने, त्या मुलाने सुद्धा.
तो सिरियलमध्ये काम करतो.
हा, आणि तो सिरियलमध्ये तो सुद्धा काम करतोय. म्हणजे आता त्याला गॉडफादर होता. त्याची आई आणि वडील हे त्या क्षेत्रात असल्या कारणाने त्याला संधी मिळत गेली, कारण बालकलाकार म्हणून लागला तर शक्यतोवर त्यांच्या ह्याच्यातला असलेला उपस्थित आणि तो चुणचुणीत असल्यामुळे त्याला ती संधी मिळाली. परंतु त्याच्या दृष्टीने एक पितृ छत्र आज त्याच्या डोक्यावरच गेलेलं आहे. अतिशय दुःखद ही घटना आहे. या घटनेमुळे त्याच्या मित्रांना सुद्धा, म्हणजे बऱ्याच मित्रांचे असे फोन आले की कसं काय झालं हो हे, खरंच आहे का, असं म्हणणारे फोन आले त्यांना जेव्हा कळालं तेव्हा. आणि ही जी दुःखाची बाब आहे त्यांच्या कुटुंबियावरती, विशेष करून त्याची जी फॅमिली आहे त्यावरती, जे कुटुंब आहे त्या सर्वांवरती जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, आपल्या पिंपळगाववासियांवरती आणि पंचक्रोशीतल्या आणि सिनेसृष्टीच्या त्याच्याबद्दल प्रेम असलेल्या सर्वांवरतीच, त्याच्या मित्रपरिवारावरती सुद्धा हा प्रे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. परमेश्वर या दुःखातून या सर्वांना सावरण्याची शक्ती देवो आणि मृतात्म्या मृतात्म्यास मोक्ष प्राप्त हो, शांती मिळो, अशी मी वाचनालयाच्या वतीने, आपणा सर्व उपस्थितांच्या वतीने आणि ग्रामवासियांच्या वतीने प्रार्थना परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द श्रद्धांजली पण संपवतो. ओम शांती शांती शांती.
गावचे भूमिपुत्र कैलासवासी योगेश महाजन यांच्या झटक्याने अचानक निधन झाला. बातमी ऐकून अत्यंत दुःख झालं, कारण त्यांची ती जन्मभूमी पिंपळगाव हरेश्वर आहे आणि समर्थ गोविंद महाराजांची ही कर्मभूमी असून त्या ठिकाणी असा हिरो हे एक भूषण या गावाचं होतं की सिनेसृष्टीमध्ये पहिलाच कलाकार या गावातून होता. मराठीमध्ये चांगल्या प्रकारे सिरीजमध्ये कथामध्ये त्याने भाऊने काम केलेलं आहे. त्याचं हे जाण्याचं वय नव्हतं, परंतु अल्पशा या झटक्याने तीव्र झटका त्यांना रात्री आला आणि ते स्वर्गवासी झाले. ही त्यांचे ही त्यांच्या दृष्टीने लवकर जाणं काही हे योग्य नव्हतं, परंतु भगवंताने त्यांना इथून नेलेलं आहे. आपलं हे पिंपळगाव हरेश्वर यामध्ये असा एक कलाकार जाणं हे जसं मराठी रंगभूमीमध्ये कलाक्षेत्रात मोठं नुकसान झालेलं आहे, तसं या माझ्या गावचा तो भाऊ गेल्याने नुकसान झालेलं आहे. हे आम्हाला गावाला भरून येण्यासारखं नाही. त्यांच्या या जाण्यामुळे त्यांच्या कुटुंबावर, त्यांच्या परिवारावर, गावावर हे दुःख कोसळलेलं आहे. ते समर्थ पांडुरंग चरणी, श्री गोविंद महाराज चरणी मी प्रार्थना करतो की या दुःखातून त्यांच्या कुटुंबांना, या गावाला सोडवावं अशी भगवान चरणी मी प्रार्थना करतो. आणि त्यांना समस्त संपूर्ण पिंपळगाव ग्रामस ग्रामस्थांच्या वतीनं, श्री विठ्ठल मंदिर संस्थान पिंपळगाव शहर यांच्या वतीनं त्यांना मी आदरांजली व्यक्त करतो.
अत्यंत वाईट वाटतं बोलायला सुद्धा, शोक व्यक्त करताना सुद्धा वाईट वाटतंय. योगेश भाऊ महाजन माझे मित्र म्हणलं असतं की माझ्या जीवनातली एकोणावीस तारीख आणि कालची बावीस तारीख सगळ्यात दुर्दैव दिवस असावा, कारण की एकोणीस तारखेला तर माझा मित्र आम्हाला आपल्याला सगळ्यांना सोडून गेला आणि बावीस तारखेला कालचा घडलेला अपघात, त्याच्यामध्ये जवळपास पंधरा एक लोक जागेवर त्यांच्या मनात कधी विचार पण केला नसेल असे लोक रेल्वेच्या रुळावरती येऊन. तर माझी एक प्रामाणिक इच्छा असेल की त्यांना आपण सगळ्यांना श्रद्धांजली अर्पण करू, माझ्या भावाला पण करू आणि यांना पण करू. दोन मिनिटाकरता श्रद्धांजली अर्पण. बाबतीत मी काहीच सांगू शकत नाही, कारण की योगेश भाऊंच्या सगळ्यांना सगळ्यांना प्रत्येकाला प्रत्येकाला माहिती आहे. मी काहीच सांगू शकत नाही, कारण की माझी मनस्थिती पण तशी नाही सांगायची, बरोबर. तर सांगायचं तात्पर्य फक्त त्याच्या बाबतीत मी एकच बोलेल की मित्रा, सहवास जरी तुझा सुटला तरी स्मृती तुझी आमच्या हृदयात कायमस्वरूपी आहे आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती तुझी आठवण कायमस्वरूपी मला येत राहील. बस एवढं बोलून नाही का मी त्या भाऊला खरोखर मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो आणि मोक्षात त्याला भगवंतानी चांगलं स्थान द्यावं एवढी अपेक्षा वर्तित करतो.